श्री स्वामी समर्थ सगळ्यांना सुप्रभात, सगळ्यांना शुभ सकाळ. इथं सकाळचं वातावरण कसं झालं आहे बघा. सकाळी सकाळी खूप सकाळी मी लवकर बोर चालू करून झाडू वगैरे मारून सगळं धुवून काढून आवरलं होतं. सगळे देवाची भांडी वगैरे उजळून इथं बाटल्या भरून ठेवल्या आहेत बघा. मी प्यायचं पाणी, बोरचं पाणी स्वयंपाकासाठी असं सगळं भरून घेतलं होतं. कपडे भांडी धुवून सगळं अंगण धुवून काढलं होतं. बोर चालू करून सगळं स्वच्छ करून. गुरुवारचा दिवस आहे हा, मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार होता. आणि सगळी कामं करूनच मी स्वयंपाक झाला होता सकाळी, चहा नाश्ता पोरांचं वगैरे डबे, आणि त्याच्यानंतर हे सगळं आवरून घेतलं होतं. मी पिण्यासाठी तर पाण्याच्या बॉटल भरून ठेवलेल्या आहेत. तर मला पाणी प्यायला कमी पडायला लागलेलं आहे थंडीमुळं आणि पण पाणी पिलंच जात नाही, त्याच्यामुळं मी ही जरा आयडिया केली आहे. जागोजागी बाटल्या भरून ठेवल्या आहेत, येता जाता एवढं पाणी संपवायचंच म्हणून लक्षात राहतं पिण्यासाठी म्हणून भरून ठेवलं होतं बॉटल्स. इथं आले पुन्हा सगळं आवरून घेतलं होतं काम आणि मग निवांत असं देवपूजेला बसले होते. शेवटचा गुरुवार असल्यामुळं मला थोडंसं काहीतरी डेकोरेशन वगैरे करून पूजा करायची होती. केंद्रात पण जायचं होतं संध्याकाळी आरतीला, स्वामींची आरती होती केंद्रात. स्वामीचरित्र सारामृत होतं, त्याचा पण पाठ होता, पण तो काय मला जमला नाही, ते काय झालं नाही. 4 वाजता होता, मी डायरेक्ट आरतीलाच गेले 5-5:30 वाजता. हे बघा, हे एवढा राडा काढला होता जो पसारा, त्याच्यातनं हे असं काहीतरी तयार केलं होतं. आता एवढं काढलाच आहे पसारा तर त्यातल्या त्यात काहीतरी छान असं बनवावं, तयार करावं म्हणून तेवढंसं मी छोटंसं डेकोरेशन केलं. एक गुरुवार माझा बुडाला पण होता आणि 2 गुरुवार पहिला दुसराच आहे, परत करायला येईल म्हणून छोटीशीच पूजा मांडली होती. मग आता चौथा एवढा छान सापडला आहे म्हटलं तर छान अशी पूजा करून घेऊया. तरी पण सुहासीन बायकांना सांगायचं होतं, मला हळदी कुंकू करायचं होतं, पण केंद्रात पण जाणं गरजेचं होतं स्वामींच्या तिथं. आणि संध्याकाळीच नेमकं केंद्रात जायला आणि बायकांचा टायमिंग म्हटलं राहू दे, आता संक्रांत आलीच आहे तर त्यावेळेस सगळ्यांना आपण बोलवतोच हळदी कुंकवासाठी वगैरे. इथं जवळ घरं पण नाहीत, बायका पण येत नाहीत लवकर, सगळ्या जिकडं तिकडं कामाला वगैरे गेलेल्या असतात. हे बघा, इथं अष्टदल काढून घेतलं आहे मी असं. आणि पूजा उंचीला कमी पडत होती, देवीची साडी मोठी झाली होती आणि कळशीची उंची कमी पडत होती, त्याच्यामुळं मी एकावर एक अशी 2 भांडी ठेवली होती. इथं थोडक्यात पूजा तुमच्याशी मी शेअर करते. इथं मला व्हिडिओ घेण्यासाठी पण कोण नव्हतं, त्याच्यामुळं जसं होईल तसं मीच एका हाताने वगैरे व्हिडिओ घ्यायला लागले आहे. छोटी तेवढीच तरी साधी पूजा मांडली होती. त्याच्यामुळे मी काय बायकांना हळदी कुंकाला म्हणून बोलवलं नव्हतं, मलाच एका ठिकाणी सवासणी सांगितलं होतं, तिथं मी आरतीला जाऊन आल्यानंतर संध्याकाळी सवासीन जेवण्यासाठी गेले होते. मग दसऱ्यात वगैरे केलं होतं हळदी कुंकू बोलवून बायकांना घरी, त्याच्यामुळं म्हटलं आता राहू देत, बघायला आता संक्रांतीला आहेच तर मग त्यावेळेसच करायला येईल.
हे बघा, अशी छान अशी एवढी छान पूजा झाली होती ना देवीची, मला ते घरातून पूजाच उचलू वाटत नव्हती दुसऱ्या दिवशी. तर असंच राहू द्यावं आणि असंच ठेवावं, असंच एका कोपऱ्यात सरकून ठेवावं. येता जाता रूप बघितलं, छोट्याशा अशा मुलीसारखं देवीचं रूप झालं होतं. असं छान मला बोलते का काय माझ्याशी देवी, किंवा कोण छोटं बाळ आहे का, असं मिठी मारू का, काय सांगू काय बोलू, असं झालं होतं. त्या दिवशी देवीबरोबर खूप छान देवीने रूप साकारलं होतं. मला बरेच दिवस झाले 2-3 गुरुवार अशी पूजा करायला खूप कसं तरी वाटत होतं. कसा मार्गशीर्ष महिना आला आणि कसा संपला, कसा पहिला गुरुवार आला होता आणि शेवटचा गुरुवार तरी कसा आला काहीच कळालं नाही. तर हे बघा, इथं केंद्रातल्या काकूंनी मला ही छोटीशी पंती भेट म्हणून दिली होती. त्या दिवशी दिवा हा गिफ्ट दिला होता. तर तो कमळाच्या पानात होता आणि छान वाटत होता. म्हटलं आता 5-6 दिवस झाले होते देऊन, म्हटलं ह्याची पण पूजा करून घेऊया आपण आणि वापरात पण आणावा. त्याच्यानंतर गुरुवार असल्यामुळे सगळेच देव उजळायला काढले होते. छान असे सगळे देव घासून धुवून स्वच्छ पुसून अभिषेक वगैरे करून सगळ्यांना मंगल तिलक लावून घेऊन मी पूजा केली होती. पंचोपचार तुमच्याशी थोडक्यात शेअर करत आहे मी, सगळं काय दाखवायला येत नाही मला. तसं केलं तर सगळं दाखवलं तर एक 2-3 तासाचा व्हिडिओ होईल. हे बघा, स्वामींचा अभिषेक करून घेतला इथं पुढं पाण्याने दही, दूध, अष्टीगंध, अत्तर सगळं लावून सगळ्यांचा छानपैकी असा अभिषेक करून घेतला होता. हळदीचं लेपन वगैरे, गोमूत्र टाकून मीठ टाकून पाण्यात घर पुसून काढलं होतं. गुरुवार होता, शुक्रवारी अमावस्या होती लगेच, पण ते काय सगळं मला शक्य झालं नाही शूट करणं, त्याच्यामुळे ते मी नाही दाखवलं. हे बघा, स्वामींचा अभिषेक करून घेतला होता इथं. मला संध्याकाळी लगेच 5 वाजता केंद्रात जायचं असतं ना, मग 5 ते 8 तिथंच वाजतात केंद्रात, त्यामुळे संध्याकाळच्या सेवा असं निवांत असं काहीच करायला भेटत नाही स्वामींचं.
ब्रह्मा विष्णू महेशासी दिदले आत्मज्ञान जगती, म्हणून श्री दत्त तुझ म्हणती.
जे काय आहे ते 4च्या अगोदरच करून घ्यायला लागतं आणि 12 नंतर चालत नाही. सकाळी झालं तर मग 11च्या आधी सगळं करून घ्यायला लागतं. बघा किती छान पूजा झाली सगळी.
ब्रह्मा रूपे जगसृजसी, विष्णू तूची प्रतिपाळसी, हर हरसी भार उतरविसी पार देऊनी आत्मज्ञान प्रणती.
ह्या सेवा अशा करण्यासाठी संध्याकाळचा वेळ पाहिजे, 5 ते संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत छान वाटतात. इथं मी तुमच्याशी केंद्रातील आरती हे करत आहे बघा, दाखवत आहे.
किती तव स्मरणे जगी तरती, आरती ओवाळू श्री गुरुसी.
आरती शेअर करते केंद्रातली. इथं आरती झाल्यानंतर केंद्रातून मी आले संध्याकाळी आणि बघा दिवाबत्तीचा टाईम झाला होता, 7-7:30 वाजले होते. परत देवाच्या समया वगैरे दिवा सगळं लावून घेतलं छानपैकी. देवाला दिवा लावला, तुळशीत दिवा लावला, बेलाच्या झाडाला दिवा लावला. देवीची आरती नव्हती केली मी, पाठ वगैरे वाचून सगळं पूजा करून गेले होते. देवांची पूजा, महालक्ष्मीची पूजा वगैरे सगळं करून गेले होते मी. नंतर आल्यानंतर दिवाबत्ती करून आरती करून घेतली होती आणि मग स्वयंपाक करून सुहासीन जेवायला गेले होते मी 8:30 वाजता. हे बघा 7:30 वाजल्या होत्या मला घरी यायला. सगळे देवे वगैरे लावून आरती करून घेतली आणि पटकन स्वयंपाक केला.
आणि ह्याच्यासाठी गेले होते मी सवाशीण जेवण्यासाठी. असा होता शेवटचा गुरुवार. खूप धावपळ, खूप गडबड, पण स्वामी महाराज सगळं करून घेतात. सगळ्या सेवा खूप छान पद्धतीने करून घेतात आणि थोडासा वेळ लागतो, पण ह्याच गोष्टींसाठी थोडंसं पहाटे लवकर उठलं आणि रात्रीचा थोडा लेटचा वेळ दिला की होऊन जातं. दिवस तर काय आता पुरेच ना झाला आहे, दिवस छोटे झाले त्याच्यामुळं. दिवसात तर काय करायचं म्हटलं की लगेच 11-12 आणि संध्याकाळी 6-7 वाजतात. हे बघा, छान असे दिवा अगरबत्ती वगैरे लावून घ्यायला लागले मी. याच्यासाठी थोडा वेळ लागतो, मग संध्याकाळी थोडा उशीर होतो झोपण्यासाठी. काय ठीक आहे, सगळंच करायचं म्हटल्यानंतर तेवढं तर थोडं वेळ द्यावाच लागणार आहे सगळ्या गोष्टींसाठी. हे बघा, आई महालक्ष्मीचं रूप असं काही दिसत होतं, असं वाटत होतं अजून किती गुरुवार यावेत आणि पुढच्या गुरुवारी अजून काय करू ह्याच्यापेक्षा वेगळं आणि काय नाही. चला असो, आपले शुक्रवार आहेतच, ही सगळी सेवा किंवा राहिलेली इच्छा सगळं वैभवलक्ष्मीचे शुक्रवार चालू आहेत त्याच्यामध्ये पूर्ण करून घ्यायची. उद्याचा आपला वैभवलक्ष्मी मातेचा पूजेचा पण व्हिडिओ येईल शुक्रवारचा. इथे बघा मी कथा वाचण्यासाठी आरती करण्यासाठी बसले होते. नाही, कथा वाचून गेले होते मी जाताना, आरती तेवढी राहिली होती देवीची. माझा मीच थोडासा व्हिडिओ घेतला, म्हटलं आता.